नमस्कार, आता आपण आहोत वारजे पॉप्युलर नगर प्रभाग 32 मध्ये आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एक खूप मोठं खिंडार पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे सचिन दांगट यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. सचिन भाऊ दांगट आपल्यासोबत आहेत. काय सांगाल भाऊ, तुम्ही भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देत राष्ट्रवादीत प्रवेश केला?
मी गेली 9 वर्ष भारतीय जनता पक्षाचं अतिशय हिरिरीनं काम केलेलं आहे वारजे मावडी परिसरामध्ये. मागच्या वर्षी मी भारतीय जनता पक्षाच्या ओपन गटामध्ये या ठिकाणी उमेदवार म्हणून मी उमेदवारी लढली. मला जवळपास 10,000 मतंही पडली होती. यावर्षी ज्या काही घटना मी पाहिल्या त्या घटना पाहता मी पक्षाकडे कुठली माझ्या उमेदवारीची मागणीसुद्धा केली नव्हती. किंवा मी पुणे महानगरपालिकेचा कुठला फॉर्मही न आणता भारतीय जनता पक्षाच्या मागे थांबण्याचा माझा निर्धार मी या ठिकाणी केला होता. माझी पक्षावर कुठलीही नाराजी नव्हती. पण गेल्या 2-4 दिवसामध्ये मी बघतोय की एवढं सगळं असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाचे जे आत्ताचे काही उमेदवार आहेत, ही काही मंडळी आहेत, हे आम्हाला साधं विचारात घ्यायलाही तयार नाही. परवा अगदी प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम असेल किंवा ज्या काही भारतीय जनता पक्षाच्या ज्या काही बैठक होत्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या, याच्यामध्येही आम्हाला डावललं जाते. जिथं सन्मानाची वागणूक मिळत नसेल त्या ठिकाणी थांबणं नाही असं मला या ठिकाणी वाटतं. ज्या लोकांनी फॉर्म भरले होते त्या लोकांना तुम्ही घरी जाऊन भेटताय, आमदार त्यांच्या घरी जात आहेत, उमेदवार मंडळी त्यांच्या घरी जाऊन पाया पडतायत आणि मग त्यांना माघारी घ्यायला लागतात. भारतीय जनता पक्षाच्या मागे फुकटमध्ये येऊन काम करण्याची आमची मानसिकता असताना सुद्धा तुम्ही आम्हाला विचारात घेत नसाल तर त्या पक्षात राहणं वाव नाही असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून आज मी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी स्वगृही परतलेलो आहे आणि याचा मला मनस्वी आनंद आहे.
अच्छा, म्हणजे भाऊ स्वगृही आलेले आहेत. काय भावना आहेत, कशा प्रकारे नागरिकांना आवाहन करावं आता काय?
बरं, आज बरेच ठिकाणी आपण बोर्ड बॅनर बघतोय, वारजे बदलतंय किंवा जी काही भारतीय जनता पक्षामध्ये जी काही लोकं गेलेली आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, त्यांचं म्हणणं आहे की हा वारजेचा एवढा आम्ही हा विकास केलेला आहे तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करील की आज बरेचदा प्रचारात फिरताना आम्ही या लोकांचं ऐकतो की आम्ही काही लोकांचा कानोसा घेत असताना किंवा ज्या विचारधारेचे आम्ही लोक होतो त्या विचारधारेची लोकं न देता तुम्ही बाहेरच्या विचारधारेची लोकं जर आमच्याकडे आणलेली असतील तर बरेचशा लोकांमध्ये या विषयाची नाराजी आहे, ती आम्हालाही जाणवलेली आहे. आणि मी लोकांना आव्हान असं करेल की जर वारशाचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनेच केलेला आहे, म्हणून मी हा आवाहन करतो की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळाला मतदान करून आमचे चारही उमेदवार जे आहेत यांना आपण या ठिकाणी बहुमतानं विजयी करावं.